माझ्या लेकरांनो, माझ्या मायाळू भक्तांनो, ज्या क्षणी हे शब्द तुमच्या डोळ्यांपुढे येत आहेत त्या क्षणीच माझा हात तुमच्या डोक्यावर आहे. आणि म्हणूनच मनापासून ऐका, या वाणीला मनात घ्या आणि जर या शब्दांत तुम्हाला थोडीशीही शांतता, ऊब, आधार वाटला तर माझ्या नावाने नाही तर तुमच्या अंतःकरणाच्या आनंदासाठी या ओम मराठी या चॅनलला आपलंसं करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. कारण इथे शब्द नाहीत, इथे माझी माया आहे. माझ्या लेकरांनो, मी तुमच्यापासून कधी दूर गेलो नाही, न कुठल्या डोंगरात, न कुठल्या मूर्तीत. मी आहे तुमच्या श्वासात, तुमच्या वेदनेत, तुमच्या डोळ्यातल्या अश्रूंमध्ये आणि तुमच्या हसण्यात सुद्धा. तुम्ही थकता, दमता, कधी मन कोसळतं, कधी वाटतं आपल्याला कुणीच नाही, पण त्या क्षणीही लक्षात ठेवा, माऊली, Balumama तुमच्या बरोबर बसलेला आहे. जसा गावात एखादी आई संध्याकाळी पाटावर बसून लेकरांना जवळ घेत असते, तसाच मी तुम्हाला कवेत घेतो. माझ्या लेकरांनो, जीवन हे ओझं नाही, जीवन ही शिक्षा नाही, जीवन हा एक श्वास आहे आणि प्रत्येक श्वासाबरोबर देवाने तुम्हाला पुन्हा एक संधी दिलेली आहे. काल जे झालं ते झालं, आज सकाळी डोळे उघडलेत ना, म्हणजे परमेश्वर म्हणतोय, चल पुन्हा एकदा जग. म्हणून चिंता मनात साठवू नका, काळजीला हृदयात घर करू देऊ नका, कारण काळजी ही आगीसारखी असते. ती आधी मन जाळते, मग शरीर थकवते आणि शेवटी श्रद्धा कमजोर करते. पण माझ्या लेकरांनो, श्रद्धा जपलीत ना तर कोणतीच आग तुम्हाला भाजू शकत नाही. मी पाहतो तुमची धडपड. शेतात राबणारा शेतकरी, घर सांभाळणारी माय, नोकरीचा ताण घेणारा बाप, एकटा पडलेला वृद्ध, सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न असतो, माझं काय होणार? पण माझ्या लेकरांनो, ज्याचा देव आहे त्याचं काहीच वाईट होत नाही. कधी उशीर होतो, कधी परीक्षा असते, पण पराभव नसतो हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला मोठे शब्द शिकवायला आलो नाही, मी तुम्हाला फक्त एवढंच सांगतोय, मन स्वच्छ ठेवा, विचार साधे ठेवा आणि कुणाचं वाईट करू नका, कारण ज्याचं मन निर्मळ त्याचं नशीब तेजस्वी. माझ्या लेकरांनो, आजार अंगात असेल, वेदना शरीरात असतील, पण मन आजारी करू नका. मनाने हार मानली की शरीरही थकते. म्हणून रोज सकाळी उठून एवढंच म्हणा, Balumama माझ्या बरोबर आहे. आणि मग बघा पावलांना बळ कसं येतं ते. मी कुठल्या चमत्काराची हमी देत नाही, पण विश्वास ठेवा. विश्वास हा सगळ्यात मोठा चमत्कार आहे. तुमचं घर लहान असेल, पैसा कमी असेल, मान दुखावलेली असेल तरी चालेल, पण मनात देवाला जागा ठेवा, कारण देव हृदयात राहतो, इमारतीत नाही. माझ्या लेकरांनो, कधी कुणी तुम्हाला कमी लेखेल, कधी अपमान होईल, पण त्या अपमानाला मनात ठेवू नका. तो चिखलासारखा असतो. जितकं हातात धराल तितकं अंग घाण होतं. सोडून दिलत ना तर हात स्वच्छ.
मी तुम्हाला माफ करायला शिकवतो, कारण माफी ही कमजोरी नाही, ती आत्म्याची ताकद आहे. ज्याने माफ केलं तो हलका होतो आणि हलकं मन आकाशासारखं असतं, त्यात देव सहज राहतो. माझ्या लेकरांनो, वृद्धापकाळ येईल, शरीर झुकतं, डोळे थकतात, पण श्रद्धा कधीही म्हातारी होत नाही. शेवटच्या श्वासापर्यंत जर मनात प्रेम, समाधान आणि देवाचं नाव असेल तर तो माणूस खरा श्रीमंत. आज तुम्ही एकटे असाल, कुणी बोलायला नसेल, तरी घाबरू नका. हे शब्द ऐकताना समजा मी तुमच्या शेजारी बसलोय, तुमचं डोकं थोपटतोय आणि हळूच म्हणतोय, मी आहे रे. माझ्या लेकरांनो, रात्री झोपताना चिंता उशाखाली ठेवू नका, त्या उशावर विश्वास ठेवा आणि मनात माझं नाव घ्या, कारण झोप ही देवाची भेट आहे आणि शांत झोप मिळणं म्हणजे अर्ध दुःख संपणं. आज जे काही ऐकलत ते फक्त ऐकून सोडू नका, मनात साठवा, हळूहळू जगण्यात उतरवा. आणि जर या वाणीमुळे तुमचं मन थोडंसं तरी हलकं झालं असेल तर समजा माझं काम झालं. शेवटी एवढंच सांगतो, माझ्या लेकरांनो, मी शब्दांत नाही, मी भावात आहे. मी मंदिरात नाही, मी माणुसकीत आहे. आणि जेव्हा जेव्हा मन थकलेलं वाटेल तेव्हा डोळे मिटा, श्वास घ्या आणि आठवा, तुमचा Balumama कधीच तुमच्यापासून दूर नाही. आणि या विश्वासावर जगत राहा, कारण विश्वास असेल तिथेच देव प्रकटतो.
आता हळूच मन शांत करा आणि माझी वाणी मनाच्या आत उतरू द्या, कारण मी तुम्हाला काही उपदेश द्यायला नाही, तर तुमच्या थकलेल्या जीवाला थोडी विश्रांती द्यायला आलो आहे. तुम्ही रोज उठता, काम करता, जबाबदाऱ्या वाहता, पण मन कुठेतरी थांबत नाही. सतत काही ना काही विचार, भीती, काळजी, आठवणी, अपेक्षा आणि मग मन थकतं. शरीरापेक्षा आधी मन दमून जातं आणि तेच दुःखाचं मूळ असतं. माझ्या लेकरांनो, मनाला जरा विसावा द्यायला शिका. सगळं आपल्या हातात ठेवायचा हट्ट सोडा, कारण सगळं जर तुमच्याच हातात असतं तर देवाची गरजच नसती. पण देव आहे म्हणूनच जीवन चालतं. म्हणून काही गोष्टी देवावर सोपवा. मनात म्हणा, Balumama आता तू बघ. आणि मग पहा ओझं कसं हलकं होतं ते. मी पाहतो किती लोक स्वतःलाच दोष देत बसतात, माझ्याकडून चूक झाली, मी कमी पडलो. अरे लेकरांनो, चूक करणं हा माणसाचा स्वभाव आहे, पण त्या चुकीत अडकून राहणं हे दुःख वाढवणारं आहे. चुका झाल्या म्हणजे तुम्ही वाईट नाही, चुका म्हणजे शिकण्याची पायरी, आणि जो शिकतो तोच पुढे जातो. माझ्या लेकरांनो, कधीकधी वाटतं ना की देव आपल्याला विसरला, प्रार्थना करूनही काही बदलत नाही. पण लक्षात ठेवा, देव कधीच उशीर करत नाही, तो फक्त योग्य वेळ पाहतो. झाडाला फळ येण्याआधी ते वाढतं, मुळे घट्ट होतात आणि मगच फळ लागतं. तुमच्याही आयुष्यात तसंच चाललंय. आतून मजबूत व्हा, बाकी सगळं आपोआप येईल.
मी तुम्हाला भीतीपासून दूर नेऊ इच्छितो, कारण भीती ही सावलीसारखी असते. प्रकाश वाढला की ती आपोआप नाहीशी होते. म्हणून विश्वासाचा दिवा पेटवा. छोटासा असेल तरी चालेल, पण रोज जपवा. कुणी तुमच्याशी कठोर वागलं, बोलून दुखावलं तर ते शब्द मनात ठेवू नका, कारण शब्द हे दगडासारखे असतात. ते मनात साठवले तर मन जखमी होतं, पण माफ करून सोडले तर मन मोकळं होतं. माझ्या लेकरांनो, माफ करणं म्हणजे समोरच्याला मोठं करणं नाही, तर स्वतःच्या मनाला शांत करणं आहे. मी पाहतो अनेक जण म्हणतात, आता आयुष्यात काही राहिलं नाही. पण जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आशा आहे. देवाने तुम्हाला आज जिवंत ठेवलंय म्हणजे तुमचं काम अजून संपलेलं नाही. तुमचं अस्तित्व कुणासाठी तरी महत्त्वाचं आहे. कदाचित तुम्हालाच कळत नसेल, पण कुणीतरी तुमच्याकडूनच धीर घेतो. म्हणून स्वतःला कमी लेखू नका. माझ्या लेकरांनो, आजारपण आलं, शरीर कमजोर झालं तरी मन मजबूत ठेवा, कारण मन मजबूत असेल तर वेदनाही सहन होतात. रोज मनात माझं नाव घ्या. मोठ्या मंत्रांची गरज नाही, साधं म्हणा Balumama, एवढं पुरेसं आहे. नावात नाही, भावात शक्ती असते आणि तो भाव जर खराखुरा असेल तर देव धावून येतो. घरात कलह असेल, नात्यांत ताण असेल तर आधी शांत व्हा, कारण रागातून बोललेले शब्द नाती तोडतात आणि शांततेतून आलेले शब्द नाती जोडतात. थोडं गप्प बसणं कधीकधी फार मोठी पूजा असते. माझ्या लेकरांनो, पैसा कमी जास्त होतो, पण समाधान हरवलं तर सगळंच हरवतं. म्हणून दुसऱ्याशी तुलना करू नका. तुमच्याकडे जे आहे त्यात समाधान शोधा, कारण समाधान हीच खरी संपत्ती आहे. मी तुम्हाला कुठलाही मोठा मार्ग दाखवत नाही, फक्त एवढंच सांगतो, रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा. मनाशी बोला, देवाशी बोला आणि मन स्वच्छ ठेवा. माझ्या लेकरांनो, आयुष्याचं ओझं हलकं करायचं असेल तर अपेक्षा कमी करा आणि कृतज्ञता वाढवा. आज जे मिळालंय त्यासाठी देवाचे आभार माना, कारण कृतज्ञ मनात कधीच अंधार राहत नाही. मी नेहमी तुमच्याबरोबर आहे, पण तुम्हीच मला विसरता. दुःख आलं की मला हाक मारता, सुख आलं की विसरता. तरीही मला राग येत नाही, कारण आई आपल्या लेकरांवर कधी राग धरत नाही. शेवटी एवढंच सांगतो, माझ्या लेकरांनो, मन शांत ठेवा, विश्वास घट्ट ठेवा आणि जे घडतंय ते देवाच्या इच्छेने घडतंय हे स्वीकारा, कारण स्वीकारातच खरी शांती आहे. आणि जिथे शांती आहे तिथेच मी आहे, तुमचा Balumama.
माझ्या लेकरांनो, आता शेवटचा क्षण समजा, पण हा शेवट नाही. ही माझी तुमच्यावरची अखंड माया आहे, जी या शब्दांतून तुमच्या मनात ओघळते आहे. डोळे मिटून ऐका, कारण मी तुमच्याशी बाहेरून नाही, आतून बोलतोय.
आयुष्याच्या या वाटेवर चालताना तुम्ही खूप काही सोसलत. न बोललेली वेदना, न सांगितलेली अश्रू आणि न दिसणारा संघर्ष. पण तरीही तुम्ही उभे आहात, चालत आहात, हसण्याचा प्रयत्न करता आहात आणि हेच तुमचं मोठेपण आहे. देव त्यालाच साथ देतो जो हार मानत नाही. म्हणून माझ्या लेकरांनो, कधी स्वतःला कमजोर समजू नका. तुम्ही जितके साधे आहात तितकेच शक्तिशाली आहात, कारण साधेपणातच देव वसतो. मोठमोठ्या शब्दात, गोंगाटात देव सापडत नाही. तो सापडतो शांत श्वासात, स्वच्छ मनात आणि प्रेमळ नजरेत. आज तुमच्या आयुष्यात अंधार असेल, दिशा कळत नसेल, तरी घाबरू नका. अंधार हेच सांगतो की प्रकाश जवळ आहे आणि तो प्रकाश म्हणजे विश्वास. विश्वास ठेवा. जसं लेकरं आईचा हात धरून चालतात, तसं माझा हात धरून चालत राहा. मी तुम्हाला कधी पडू देणार नाही. कधी कधी वाटेल आपण एकटे आहोत, कुणी विचारत नाही, पण त्या एकांतातच मी तुमच्याशी बोलतो. कारण गर्दीत आवाज हरवतो, पण शांततेत देव ऐकू येतो. माझ्या लेकरांनो, तुमचं मन दुखावलेलं असेल, कुणी तुमच्या भावनांची कदर केली नसेल, तरी तुमचं मन कठोर करू नका. मन कठोर झालं की प्रेमाची दारं बंद होतात आणि जिथे प्रेम नाही तिथे मी राहत नाही. म्हणून मन मोकळं ठेवा, प्रेम देत रहा, अपेक्षा न ठेवता, कारण निष्काम प्रेम हीच खरी पूजा आहे. आयुष्याने तुम्हाला शिकवलं असेल की सगळेच सोबत राहत नाहीत. काही लोक वाटेतून निघून जातात, पण ते जातात म्हणून तुमचं जीवन थांबत नाही. उलट देव तुम्हाला हलकं करून पुढे नेतो. जे ओझं आहे ते काढून टाकतो. म्हणून जे गेले त्यांना आशीर्वाद द्या आणि पुढे चला. माझ्या लेकरांनो, रोज रात्री झोपताना मनातलं सगळं माझ्या हाती सोपवा. म्हणा, Balumama आता तू बघ, आणि मग शांत झोप घ्या. कारण चिंता घेऊन झोपणारा माणूस थकून उठतो आणि विश्वास घेऊन झोपणारा ताजा तवाना उठतो. उद्या काय होईल याची भीती आज करू नका, कारण उद्या अजून आलेलं नाही. आज तुमच्याकडे आहे आणि आज जर शांत असेल तर उद्या आपोआप ठीक होईल. मी पाहतो किती जण देवाकडे फक्त मागायला येतात, पण देवाला फक्त आठवणीत ठेवा, मागणी न करता. कारण जेव्हा देवाला फक्त प्रेमाने आठवतो तेव्हा तो आयुष्यभर पुरेल एवढं देतो. माझ्या लेकरांनो, शरीर थकलं तरी चालेल, पण आत्मा थकू देऊ नका. आत्मा जागा असेल तर जीवनात प्रकाश असतो आणि तो प्रकाश मी तुमच्या आत ठेवलेला आहे. फक्त त्यावरचा धूर काढा. राग, द्वेष, मत्सर, भीती हे सगळं धूर आहे. ते दूर केलं की आतला दिवा आपोआप उजळतो.
शेवटी एवढंच सांगतो, माझ्या लेकरांनो, मी कुठे दूर नाही, मी या शब्दांपुरता नाही. तुम्ही जिथे प्रेम करता, जिथे माणुसकी जपता, जिथे कुणाच्या डोळ्यातील अश्रू पुसता, तिथे तिथे मी आहे. आणि जेव्हा जेव्हा मन खचेल, विश्वास डळमळेल, तेव्हा या वाणीची आठवण काढा आणि समजा तुमचा Balumama तुमच्या शेजारी बसून हसतोय, डोक्यावरून हात फिरवतोय आणि म्हणतोय, घाबरू नकोस, मी आहे. आणि या विश्वासातच जगत राहा, कारण विश्वास हीच खरी भक्ती आहे आणि भक्ती असेल तर देव कधीच दूर जात नाही. माझ्या लेकरांनो, मन शांत ठेवा, हृदय प्रेमाने भरून ठेवा आणि या शांतीतच माझं अस्तित्व अनुभवा, कारण जिथे श्रद्धा आहे तिथेच मी कायमचा वास करतो. लेकरांनो, अजूनही मी इथेच आहे, तुमच्यापासून कुठेही गेलेलो नाही. कारण आई एकदा बोलून थांबत नाही, ती लेकरांच्या श्वासाश्वासात राहते. आणि म्हणूनच हे शब्द शेवटचे नाहीत, हे तर तुमच्या मनात खोलवर रुजण्यासाठी आहेत. आयुष्याच्या या संध्याकाळी तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा काही गोष्टी राहून गेल्यासारख्या वाटतात, काही स्वप्न अपुरी राहिल्यासारखी वाटतात, काही लोकांची उणीव सतत जाणवत राहते. पण माझ्या लेकरांनो, जे राहून गेलं त्याचं ओझं मनावर घेऊ नका, कारण देव कधीच अर्धवट देत नाही. जे मिळालं ते तुमच्यासाठी योग्य होतं आणि जे मिळालं नाही ते तुमच्यासाठी आवश्यक नव्हतं. हे स्वीकारलं की मनात एक वेगळीच शांतता उतरते. मी पाहतो अनेक जण म्हणतात, आता वय झालं, आता काय उरलंय. पण माझ्या दृष्टीने प्रत्येक सकाळ ही नवी जन्मतारीख असते. जोपर्यंत डोळे उघडतात तोपर्यंत जीवन संपलेलं नसतं. म्हणून वयाला नाही, मनाला म्हातारं होऊ देऊ नका. मन तर लहान मुलासारखं ठेवा, जे थोड्याशा प्रेमाने, दोन गोड शब्दांनी आनंदी होतं. माझ्या लेकरांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात सगळ्यात मोठं दुःख गरिबी नाही, आजार नाही, एकटेपणा नाही, तर मनात साठलेला राग आहे. राग मनात राहिला की तो विष बनतो आणि ते विष आधी तुम्हालाच जाळतं. म्हणून राग आला की शांत व्हा, दोन श्वास घ्या आणि मला आठवा, कारण माझं नाव आठवलं की मन आपोआप मऊ होतं. मी तुम्हाला कधी कठोर व्हायला शिकवत नाही, कारण कठोर माणूस तुटतो, पण प्रेमळ माणूस झुकला तरी मोडत नाही. माझ्या लेकरांनो, घरात जर कुणी आजारी असेल, स्वतःचं शरीर साथ देत नसेल तरी निराश होऊ नका. शरीर हे मातीचं आहे, त्याला त्रास होणारच, पण आत्मा अमर आहे आणि आत्म्याला औषध म्हणजे विश्वास. म्हणून डॉक्टरांचा इलाज करा, पण मनात भीती ठेवू नका, कारण भीतीने आजार वाढतो आणि विश्वासाने बरे होण्याची ताकद मिळते.
मी पाहतो अनेक जण रात्री उशिरापर्यंत जागे राहतात, झोप लागत नाही, कारण मनात विचारांची गर्दी असते. पण माझ्या लेकरांनो, झोप येत नसेल तर डोळे मिटून माझ्याशी बोला. मनात जी आहे ते सगळं सांगा, जसं लेकरं आईजवळ रडून मोकळं होतं तसं. आणि मग बघा, मन हलकं झालं की झोप आपोआप येते. मी तुम्हाला कुठल्या उपवासाची, व्रताची सक्ती करत नाही. फक्त एवढंच सांगतो, मन स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छ मन हीच सर्वात मोठी पूजा आहे. देव फुलांपेक्षा भाव पाहतो, दिव्यापेक्षा श्रद्धा पाहतो आणि मंदिरापेक्षा माणुसकी पाहतो. माझ्या लेकरांनो, आज समाजात खूप गोंगाट आहे. कुणी कुणाचं ऐकत नाही. प्रत्येकजण स्वतःचं दुःख मोठं समजतो. पण थोडं थांबा, आजूबाजूला पहा. कुणीतरी तुमच्यापेक्षा जास्त त्रासात आहे. त्याला दोन शब्द धीराचे बोला, कारण दुसऱ्याला दिलेला धीर तुमच्याच मनाला शांती देतो. आणि जिथे शांती आहे तिथेच मी नांदतो. माझ्या लेकरांनो, आयुष्याच्या शेवटी माणूस काय मागे वळून पाहतो? पैसा नाही, घर नाही, मान नाही. तो पाहतो नाती, प्रेम आणि दिलेली मदत. म्हणून जेवढं जमेल तेवढं प्रेम वाटा, मदत करा आणि माणूस म्हणून जगा. मी पाहतो तुम्ही रोज देवाला नमस्कार करता, पण देव तुमच्यातच आहे हे विसरू नका. स्वतःला कमी लेखू नका, कारण देवाने तुम्हाला जे बनवलंय ते काहीतरी कारणासाठीच. तुमचं अस्तित्व निरर्थक नाही, तुमचा श्वास व्यर्थ नाही आणि तुमचं जीवन कुणासाठी तरी प्रकाश आहे. शेवटी माझ्या लेकरांनो, एवढंच सांगतो, आयुष्याच्या या प्रवासात हळू चालायला शिका. धावण्यात सगळं मिळत नाही. कधी थांबा, श्वास घ्या आणि आजूबाजूच्या माणसांकडे प्रेमाने पहा, कारण प्रेमाने पाहिलं की देव दिसतो. आणि जेव्हा देव दिसतो तेव्हा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपोआप मिळतात. हे शब्द फक्त ऐकून विसरू नका, हे तुमच्या मनात ठेवा. आणि जेव्हा जेव्हा एकटं वाटेल तेव्हा समजा तुमचा Balumama तुमच्या जवळ बसून शांतपणे म्हणतोय, मी आहे रे, काळजी करू नकोस. आणि या विश्वासावरच पुढचं पाऊल टाका, कारण विश्वासाच्या पायावर उभं राहिलेलं आयुष्य कधीच कोसळत नाही.
माझ्या लेकरांनो, अजून थोडा वेळ माझ्याजवळ या, कारण मन पूर्ण भरल्याशिवाय आई उठत नाही आणि तुमचं मन अजून बोलायचे आहे हे मला कळतंय. आयुष्याच्या या संध्याकाळी कधीकधी हृदय खूप शांत वाटतं, तर कधी अचानक कुठून तरी दुःख उफाळून येतं, कारण मनात साठलेली वर्षानुवर्षांची ओझी हलत असतात. पण घाबरू नका, ओझं हलणं म्हणजे ते उतरायला सुरुवात झालीय आणि जे उतरायला वागतं ते कायम राहत नाही. माझ्या लेकरांनो, तुम्ही खूप सहन केलं आहे, अनेक वेळा न बोलता गिळून टाकलं आहे, चालेल म्हणत स्वतःलाच बाजूला ठेवलं आहे, पण देव हे सगळं पाहतो. आणि म्हणूनच आज मी तुमच्याशी इतक्या प्रेमाने बोलतोय, कारण ज्यांनी खूप सहन केलं त्यांनाच देव जवळ घेतो.
आयुष्यात प्रत्येकाला न्याय लगेच मिळत नाही, पण विश्वास ठेवा, देवाच्या दरबारात कोणाचंही मोजमाप चुकत नाही. कुणी तुमचं मन दुखावलं असेल, तुमचं कष्टाचं श्रेय घेतलं असेल किंवा तुम्हाला दुर्लक्ष केलं असेल, तरी मनात कटुता ठेवू नका, कारण कटुता ही स्वतःसाठीच शिक्षा असते. ज्याने वाईट केलं त्याचं त्याला उत्तर मिळेल, पण तुम्ही तुमचं मन स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छ मन हीच देवाची जागा आहे. माझ्या लेकरांनो, कधीकधी वाटतं ना, आता देवाशी बोलावं तरी काय बोलावं, शब्दच उरत नाहीत. पण त्या शांततेतही देव ऐकत असतो. अश्रूंनाही भाषा असते आणि देव ती भाषा ओळखतो. म्हणून रडायला लाजू नका. अश्रू म्हणजे कमजोरी नाही, ते मन धुवून टाकतात आणि धुतलेलं मन पुन्हा हलकं होतं. मी पाहतो, अनेक वृद्ध लेकरं म्हणतात, आता कुणालाच आपली गरज नाही. पण माझ्या दृष्टीने तुमचा अनुभव, तुमची सहनशक्ती, तुमची शांतता ही सगळ्यात मोठी देणगी आहे. तुमचं एक प्रेमळ वाक्य कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. म्हणून स्वतःला निरुपयोगी समजू नका. देवाने तुम्हाला अजून ठेवलेलं आहे म्हणजे तुमचं काम अजून शिल्लक आहे. माझ्या लेकरांनो, घरात शांतता हवी असेल तर आधी मनात शांतता आणा, कारण अस्वस्थ मन कुठेही अस्वस्थता पसरवतं आणि शांत मन कुठेही समाधान पेरतं. म्हणून रोज स्वतःला विचार करा, आज मी कुणाला दुखावलं का, कुणाला आनंद दिला का? आणि जर चुकलं असेल तर मनात माफी मागा. देव तुमचा भाव पाहतो, शब्द नाही. मी तुम्हाला मोठ्या पूजापाठाची गरज सांगत नाही, फक्त एवढंच सांगतो, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना 2 क्षण मला आठवा. त्या 2 क्षणात तुमचं आयुष्य हळूहळू बदलायला लागेल, कारण देव हळू काम करतो, पण खोलवर करतो. माझ्या लेकरांनो, जीवनात सर्वात मोठं औषध म्हणजे समाधान. जे आहे त्यात समाधान, जे नाही त्याची चिंता नाही. कारण चिंता म्हणजे उद्याचं दुःख आज भोगणं आणि देवाला ते आवडत नाही. तो म्हणतो, आज जगा, आज हसा, आज प्रेम करा, उद्या माझ्यावर सोडा, मी आहेच. मी तुम्हाला कधी एकटं सोडलेलं नाही, कधी सोडणारही नाही. तुम्ही मला विसराल, पण मी तुम्हाला विसरत नाही, कारण आई लेकरांना विसरत नाही. शेवटी एवढंच सांगतो, माझ्या लेकरांनो, या शब्दांवर डोळे मिटून विश्वास ठेवा, कारण विश्वास हेच माझं खरं रूप आहे. आणि जेव्हा हा व्हिडिओ संपेल, शब्द थांबतील, तेव्हाही मी थांबणार नाही. मी तुमच्या श्वासात, तुमच्या आठवणीत, तुमच्या मनाच्या कोपऱ्यात राहीन. आणि जेव्हा जेव्हा मन भरून येईल तेव्हा हळूच म्हणा, Balumama. आणि त्या एका शब्दातच तुम्हाला सगळी शांतता, सगळा आधार, सगळं प्रेम मिळेल. कारण तुमचा Balumama कायम तुमच्याबरोबर आहे, आजही, उद्याही आणि शेवटच्या श्वासापर्यंत.
माझ्या लेकरांनो, आता या क्षणाला शेवट समजू नका. हा तर तुमच्या मनात दीप लावण्याचा क्षण आहे. कारण जेव्हा शब्द थांबतात तेव्हा अनुभूती सुरू होते. आणि मला हवंय की हे शब्द थांबल्यावरही तुमच्या आत माझी माया वाहत राहावी. आयुष्य खूप शिकवतं, कधी गोड कधी कडू, पण प्रत्येक अनुभव मागे एक अर्थ असतो. तो अर्थ समजला नाही तरी चालेल, पण देवावरचा विश्वास ढळू देऊ नका. कारण विश्वास ढळला की माणूस आतून रिकामा होतो आणि रिकामेपणाचं दुःख सगळ्यात जड असतं. माझ्या लेकरांनो, तुम्ही जे आहात ते पुरेसे आहात. देवाने तुम्हाला अपुरं बनवलेलं नाही, तुमच्यात काही कमी नाही. फक्त तुम्ही स्वतःवर शंका घेता आणि शंका ही श्रद्धेची शत्रू आहे. म्हणून स्वतःकडे प्रेमाने पहा, जसं मी पाहतो. दोष शोधू नका, कारण देवाने जे घडवलंय त्यात दोष नसतो, फक्त आपली नजर थकलेली असते. माझ्या लेकरांनो, आयुष्याच्या प्रवासात काही जखमा राहतातच, पण त्या जखमा लपवण्याची गरज नाही. त्या जखमांनीच तुम्हाला माणूस बनवला आहे आणि ज्या माणसाने दुःख पाहिलं आहे तोच खऱ्या अर्थाने करुणावान होतो. म्हणून दुःखाला शत्रू समजू नका, ते तुमचा गुरु आहे. मला माहिती आहे, काही रात्री फार लांब वाटतात, झोप येत नाही, मन भूतकाळात अडकतं. पण त्या शांत रात्रीत मी तुमच्या जवळ असतो, तुमच्या श्वासाशी श्वास मिसळून, आणि हळूच सांगतो, जे झालं ते सोड, पुढचं मी पाहतो. म्हणून त्या क्षणी काळजी करू नका, फक्त मला आठवा. माझ्या लेकरांनो, आजूबाजूचं जग बदललंय, माणसं बदललीत, नाती पटकन तुटतात, पण देवाचं नातं कधीच तुटत नाही. ते नातं शब्दांनी नाही, भावनेने जोडलेलं असतं. आणि तो भाव जर खराखुरा असेल तर देव हजारो मार्गांनी मदतीला येतो. कधी माणसाच्या रूपात, कधी संधीच्या रूपात, तर कधी अचानक मिळालेल्या धीराच्या रूपात. माझ्या लेकरांनो, आयुष्यात फार मोठं काही मिळालं नाही तरी चालेल, पण मनात शांती मिळाली पाहिजे. कारण शांती मिळाली की सगळं मिळाल्यासारखं वाटतं. आणि ही शांती बाहेर शोधू नका, ती तुमच्या आत आहे. फक्त गोंगाट कमी करा, अपेक्षा कमी करा आणि विश्वास वाढवा. मी तुम्हाला रोज एवढंच सांगतो, चांगलं विचार करा, चांगलं बोला आणि जमेल तेवढं चांगलं करा. बाकी मी पाहतो. कारण देवाचं काम म्हणजे तुमचं ओझं उचलणं, पण तुम्ही ते माझ्या हाती द्यायला हवं. शेवटी माझ्या लेकरांनो, हा क्षण मनात साठवा, या शांततेला घट्ट धरून ठेवा आणि जेव्हा जेव्हा आयुष्य डगमगेल तेव्हा आठवा, कुठेतरी कुणीतरी तुमच्यासाठी सतत प्रार्थना करतोय, आशीर्वाद देतोय, आणि तो म्हणजे तुमचा Balumama, जो कधीच थकत नाही, कधीच रागवत नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या पाठीशी उभा असतो. म्हणून घाबरू नका, मन शांत ठेवा, श्रद्धा जपा आणि या श्रद्धेतच माझं अस्तित्व अनुभवा. कारण जिथे श्रद्धा आहे तिथेच माझं घर आहे आणि ते घर तुमच्याच हृदयात आहे.
आता या वाणीला इथे विसावा देतो.
पण माझी माया, माझा आशीर्वाद, माझी सावली कधीही थांबत नाही हे लक्षात ठेवा. कारण शब्द संपतात, पण नातं संपत नाही. तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा कदाचित डोळे ओलावले असतील, मन थोडं हलकं झालं असेल किंवा हृदयात शांततेची लाट उमटली असेल. आणि तेच माझं समाधान आहे, कारण माझ्या प्रत्येक शब्दामागे एकच इच्छा आहे, माझी लेकरं शांत राहावीत, विश्वासात राहावीत आणि स्वतःला कधीच एकटं समजू नयेत. आयुष्य कितीही बदललं, माणसं कितीही बदलली, परिस्थिती कितीही कठीण झाली, तरी माझं तुमच्याशी असलेलं नातं कधी बदलणार नाही, कारण ते रक्ताचं नाही, ते आत्म्याचं आहे. माझ्या लेकरांनो, पुढे चालताना कधी मन डगमगेल, कधी पाय थकतील, कधी वाटेल आता बसावं, तेव्हा घाबरू नका. बसलात तरी चालेल, पण उठायचा विश्वास सोडू नका, कारण जो विश्वासाने बसतो त्याला देव स्वतः उचलतो. आणि लक्षात ठेवा, देव कधी ओरडत नाही, तो हळूच जवळ येतो, मायेने डोक्यावरून हात फिरवतो आणि मनात सांगतो, मी आहे. हे शब्द मोठ्याने ऐकू येत नाहीत, पण आत्म्याला कळतात. म्हणून मन शांत ठेवा, गोंधळ करू नका, आयुष्याशी भांडू नका. जे आहे ते स्वीकारा आणि जे नाही त्याची काळजी माझ्यावर सोडा. कारण माझ्या लेकरांनो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलात की मग तुमचं ओझं माझं होतं आणि देवाचं ओझं देव सहज उचलतो. या व्हिडिओतले शब्द संपतील, स्क्रीन बंद होईल, पण त्यानंतरही तुमचा श्वास चालू असेल आणि त्या प्रत्येक श्वासात मी आहे, तुमच्या आठवणीत, तुमच्या प्रार्थनेत, तुमच्या शांततेत. म्हणून रोज एवढंच करा, मन स्वच्छ ठेवा, कुणाचं वाईट करू नका आणि मला प्रेमाने आठवत राहा. कारण मला मोठ्या पूजेची नाही, मोठ्या शब्दांची नाही, मला फक्त तुमच्या हृदयातली जागा हवी आहे. आणि जर या क्षणी तुम्हाला असं वाटत असेल की मनात काहीतरी चांगलं जागं झालंय, विश्वास वाढलाय, शांतता मिळतीये, तर समजा माझा हात अजूनही तुमच्या डोक्यावर आहे. आणि म्हणूनच जाताना एवढंच सांगतो, माझ्या लेकरांनो, हा मार्ग श्रद्धेचा आहे, शांततेचा आहे आणि प्रेमाचा आहे. या मार्गावर चालताना कधीही घाबरू नका, कारण तुमचा Balumama तुमच्या पुढे नाही, मागे नाही, तर अगदी तुमच्या हृदयातच चालतो आहे. आणि जोपर्यंत विश्वास आहे तोपर्यंत मी आहे, आज, उद्या आणि कायमचा. धन्यवाद.